मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice अपडेट. हे अपडेट आहे महापारेषण कंपनीमार्फत जे आहे Latur जिल्ह्यांतर्गत Apprentice ची भरती निघालेली आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठी जे आहे एका वर्षाचा यामध्ये कालावधी राहणार आहे. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट I D आहे E zero two one seven two seven double zero two five eight. यामध्ये जे आहे एकूण रिक्त जागांची संख्या जर बघितली तर त्या सव्वीस जागा आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन हा त्यांनी ट्रेड दिलेला आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार जो आहे इयत्ता दहावी पास तसेच एन सी व्ही टी मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. यामध्ये जे आहे मित्रांनो, जे भरती प्रक्रियेचं जे ठिकाण आहे ते त्यांनी दिलेलं आहे सव्वसू विभाग Latur, महापारेषण कंपनी मर्यादित एकशे बत्तीस के व्ही सबस्टेशन परिसर प्लॉट कंपनी जे आहे एकवीस M I D C Latur चारशे तेरा पाचशे बारा या इस्टॅब्लिशमेंट म्हणजे हा जो पत्ता आहे तो त्यांनी दिलेला आहे विभागाचा. या ठिकाणी जे आहे तुम्हाला पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाईल. यासाठी जे आहे मित्रांनो तुमचं दहावीचे मार्क्स, I T आयचे मार्क्स, यासाठीची जी काही डिटेल्स आहे ते तुमचे अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती व्यवस्थित भरलेली असली पाहिजे. यामध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी फक्त अठ्याहत्तर उमेदवारांना जे आहे ईमेलद्वारे बोलावलं जाईल. यासाठी जे आहे गुणवत्तेनुसार तुमची जे आहे विचार केला जाणार आहे. त्यामुळे जास्त पर्सेंटेज ज्या विद्यार्थ्यांना राहील त्यामध्येच त्यांची निवड केली जाईल. अशा प्रकारे दिलेलं आहे मित्रांनो. येथे दिलेलं आहे की सदर प्रक्रियेमध्ये जे काही ला जिल्ह्याचे उमेदवार आहे तर त्यांना यामध्ये जे आहे प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठी जे आहे तुम्हाला फक्त आणि फक्त ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून जे आहे वैद्यकीय दाखला देणे जे आहे बंधनकारक राहील. तसेच निवड झालेल्या उमेदवारांना पोलीस पाटील, मुख्याध्यापक, नगरसेवक, सरपंच अशा प्रकारच्या विद्य लोकांकडून जे आहे त्यांच्या स्वाक्षरीचं चारित्र्य प्रमाणपत्र जे आहे त्यांना सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही Latur जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करा. तुम्हाला ही नोटिफिकेशन डाउनलोड करायची असेल किंवा यासाठी अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता, तसेच नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.